नमस्कार, मी स्नेहल बनकर. मी मराठी चॅनलवर आपलं स्वागत आहे. नजर टाकूयात आजच्या मुख्य घडामोडींवर.
नमस्कार, मी मराठी क्रांतीमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण Mahabaleshwar तालुक्यातील झाडाणी हे जे गाव आहे त्या ठिकाणी चाललेलो आहोत आणि हे झाडाणी गाव हे सर्वांच्या सुपरिचित झालेलं आहे आणि त्याच्या मागचं नेमकं कारण पण तसंच आहे. ते कारण म्हणजे मूळचे नंदुरबार जिल्ह्यातले असलेले श्री चंद्रकांत वळवी हे आज सध्या गुजरात राज्यामध्ये जी एस टी आयुक्त म्हणून काम करत आहेत आणि त्यांनी ह्या झाडाणी गावामध्ये एक दोन नव्हे तर तब्बल सहाशे वीस एकर भूखंड हा खरेदी केलेलं केल्याचे समजतंय. आणि हा भूखंड सहाशे वीस एकर भूखंड हा त्या गाववाल्यांना दमदाटी करून आणि एकदम छोट्या पैशाचं प्रलोभन देऊन हा भूखंड त्यांनी लाटलेला आहे असं सर्व प्रथम क निदर्शनास येत आहे. आपण त्या झाडाणी गावातच जाणार आहोत आता आणि त्या झाडाणी गावाला आणि Mahabaleshwar ला जोडणारा हा जो ब्रिज आहे त्या ठिकाणी आता आपण सध्या उभे आहोत. आता आपण त्या झाडाणी गावात जाऊन तिथल्या शेतकऱ्यांची कशी फसवणूक झाली, त्यांच्याकडून त्यांना कोणतं प्रलोभन देण्यात आलं, कोणतं आश्वासन देण्यात आलं आणि कशा प्रकारे हा मोठा भूखंड हा ह्या अधिकाऱ्यांनी लाटलेला आहे त्याविषयी आपण सविस्तर माहिती घेणारच आहोत. त्यासाठी तुम्ही बघत राहा मी मराठी क्रांती. मूळचे नंदुरबार जिल्ह्यातले आणि सध्या गुजरात राज्यात जी एस टी अधिकारी म्हणून कार्यरत जे आहेत अधिकारी चंद्रकांत वळवी म्हणून, त्यांनी Mahabaleshwar तालुक्यातला जो सहाशे वीस एकरचा भूखंड लाटला आहे अशी जी चर्चा आता संबंधित संपूर्ण महाराष्ट्रात गाजत आहे, त्याच ठिकाणी आज आपण झाडणी या गावामध्ये आलेलो आहे. तुम्ही माझ्या मागं पाहू शकत असाल की अति दुर्गम असलेले ह्या Mahabaleshwar तालुक्यातील हे एक छोटंसं झाडाणी गाव आहे की जे कोयना धरणाच्या पुनर्वसनात ह्या गावाचं पुनर्वसन झालेलं आहे. परंतु आम्ही ह्या ठिकाणी आज जाऊन आलो गावामध्ये गावामध्ये फक्त त्यांचं एक घर आणि त्याच्या मागे त्यांचं चाललेलं रिसॉर्टचं बांधकाम, ह्याच्या व्यतिरिक्त तर आम्हाला त्या ठिकाणी सद्य परिस्थितीत काही सापडलेलं नाही. तरी पण आमचं हे शोधकार्य, मी मराठीचं शोधकार्य हे चालूच राहणार आहे. आणि इथून खाली एक त्यांचं नवे जुनं गाव आहे जे झाडांनी मुख्य गाव आहे, तिथं आम्ही जाऊन लोकांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. तर तुम्ही आता सध्या माझ्या मागे पाहू शकता हे जे त्यांच्या फार्म हाऊसकडे जे वळवी म्हणून आहेत त्यांच्या फार्म हाऊसकडे जाण्याचा हा जो रस्ता आहे तर तो त्यांनी बंद करून ठेवलेला आहे आणि इथूनच हा पूर्ण त्यांचा हा जो त्यांचा एरिया आहे हा चालू होतोय. आणि निसर्गानं नटलेलं हे खोरं, ह्याला जे आपण कोयना खोरं म्हणू शकतो, हे कोयना खोऱ्यामध्ये हा सहाशे वीस एकरचा भूखंड हा सध्या चर्चेचा विषय बनलेला आहे. ह्याच्या तळापर्यंत, ह्याच्या मुळापर्यंत मी मराठीच्या माध्यमातून आपण जाणारच आहोत. सध्या आपण Mahabaleshwar तालुक्यातील झाडाणी या गावामध्ये आलेलो आहोत आणि या झाडाणी गावाचा मुद्दा जो सध्या गाजत आहे मोठ्या प्रमाणावर की इथं एका जी एस टी अधिकाऱ्याने जी सहाशे वीस एकरचा भूखंड लाटलेला आहे आणि त्या ठिकाणी त्या गाववाल्यांना एकरी एक नाममात्र किंमत देऊन ती जागा त्यांची बळकवलेली आहे. ह्या ठिकाणी आत्ता आपण आलेलो आहोत. तुम्ही माझ्या मागं बघू शकत असाल की इथं हे त्यांचं घर इथं दिसत आहे, जे छोटंसं फार्म हाऊस म्हणायला पण हरकत नाही. आणि हाच रस्ता पुढे जाऊन त्यांचं जे ते रिसॉर्टचं बांधकाम चालू आहे ते रिसॉर्टचं बांधकाम तिथं रिसॉर्टच्या बांधकामापाशी हा रस्ता जाऊन थांबतो. आता इथं जे आम्हाला माहिती मिळत आहे त्या माहितीप्रमाणे की ह्या गावात घरच नाही आहेत, थोडक्यात घरं नाही आहेत, एकही उंबरठा नाही, हे एक घर सोडता ह्या गावात घर नाही. पण ही अशी प्राथमिक माहिती मिळत आहे. तर तरी आपण ते मी मराठीच्या माध्यमातून हे गाव शोधणार आहोत, गावातली घरं शोधणार आहोत आणि गावातली जी लोकं आहेत त्यांच्या प्रतिक्रिया आपण आपण मी मराठीच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहोत. झाडानी गावचा जो सध्या मुद्दा पेटलेला आहे संपूर्ण महाराष्ट्रभर, म्हणजे सहाशे वीस एकरचा भूखंड जो लाटल्याचा आरोप होतोय, एका जी एस टी अधिकाऱ्याने हा भूखंड लाटलेला आहे. तर त्या संदर्भात आज आपण झाडानी गावामध्ये आलेलो होतो. पण तो झाडानी गावात गेला असतो तर तिथं एकही घर आम्हाला सापडलं नाही. झाडानीच्या अलीकडं थोडंसं अलीकडे एक दोडानी म्हणून गाव आहे, त्यामध्ये एक बाबा आहेत आणि इथं पण जर तुम्ही बघितलं तर घरच नाही आहेत किंवा म्हणजे मला वाटतं ही पण गावं थोडी कोयना धरणाच्या पुनर्वसनात गेले, कोणाच्या नाहीत गेलेत.
नाही नाही कोयनाचे नाही, अजिबात कोयनाचे
हां, अच्छा, मग तुमचं गाव हे कोयना ह्याच्यात गेलेलं नाही आहे.
नाही, अजिबात नाही गेलेलं आमचं.
आणि हे गेलं का तुमचं झाडानी?
झाडाने गेली
झाडाने पूर्ण कोयना कोयन्यात गेलं.
ती, कोयनात गेलं.
ओके. आणि तिथं आता एकही घर नाही.
कोणीच नाही, एकही घर कोणी नाही.
अच्छा, मग बाकी ही लोकं गेलीत कुठं?
ही खोपवलीला सांगतोय ना, गेली झाडाने ना, खोपवली साईडला गेलेला आहे.
अच्छा, हां हां, खोपोलीमध्ये संपूर्ण गाव तुमचं ते खोपोलीमध्ये हे झालंय झाडांनी.
हां, खोपवली झाडांनी.
अच्छा अच्छा. आणि ह्याच्याबद्दल तुम्हाला काय माहिती का? आता बघा एक मुद्दा गाजतोय की सहाशे वीस एकर ते पूर्णच्या पूर्ण गाव त्या ह्यानं एक वळीव म्हणून आहेत, एक चंद्रकांत वळीव म्हणून जी एस टी अधिकारी, त्यांनी ते विकत घेतलेले.
हां,
त्याबद्दल काय माहिती आहे का तुम्हाला?
माहिती आमच्या मोठ्या मुलग्याला सगळी माहिती.
अच्छा अच्छा, म्हणजे तुम्हाला काय, तुम्ही किती वर्ष झाले इथं राहता?
आम्ही म्हणजे माझं आयुष्यच गेलं पंच्याऐंशी वर्ष म्हणा आता झाली काय.
अच्छा अच्छा अच्छा, पंच्याऐंशी वर्ष पंच्याऐंशी वर्ष तुम्ही याच गावात आहात.
याच गावात जन्म इथं, सगळं इथंच.
ओके ओके ओके. हां, मग त्यातून त्या जे झाडांनी पूर्वीचं गाव होतं ते ब- ब- कशात गेलं?
हां
कोयना पुनर्वसनात गेलं, ते कोयना धरणात गेलेले.
हां पूर्ण. हां,
मग तिथं आता ब- पाणी तर तिथपर्यंत आलंच नाही वरपर्यंत.
पाणी फक्त वळवी साहेबांनी घेतलं, नाही तर पाणी वरती आलेलं नाही.
नाही नाही, धरणाचं पाणी म्हणतो मी, धरणाचं.
नाही नाही नाही, अजिबात नाही.
मग धरणाचं पाणी तिथपर्यंत आलंच नाही, तरी पण त्या गावाचं पुनर्वसन झालं.
त्यांनी काय केलं, त्या गावचं पुनर्वसन असं झालं, त्यांनी परत मग कोयनत मा लावून घेतली.
हां. अच्छा अच्छा, हां, कोयनेत लावून घेतला तो.
हां, लावून त्यांनी आपलं गाव झाडांनी तिकडे गेल्यावर संपूर्ण लोकांनी कोयनेमध्ये लावून घेतला, आम्ही नाही घेतला.
हम्म.
आता आमची खालती मोठी भावाची बिल्डिंग पण एक मोठी दोन मजली.
अच्छा अच्छा अच्छा, हां.
तसं आता सर्व लोक इथंच दोडानीत, सगळी दोडानीवाली येते.
दोडानीवाले इथं येतात.
हां.
म्हणजे थोडक्यात झाडांनीत एकही घर नाही, सगळे जेवढे होते तेवढं पुनर्वसन झाले आणि ते आता गाव हा विषयच राहिला नाही थोडक्यात.
नाही नाही नाही, गाव नाही राहिलेला.
अच्छा अच्छा. आणि आता इथं मग शेती वगैरे करायची झाली तर आहे तुमची शेती आहे नाही?
आहे आहे आमची शेती.
मग होती शेती?
हो, मग आता भात, वरी, नाचणी, काटळी, ज्वारी वगैरे असं करील ते होतं इथे.
काय करताय? अच्छा. ते आत्ताचे चंद्रकांत वळवी म्हणून नाही ज्यांनी ते ब- हे घेतलेले आहे, आता त्यांचा मुद्दा तो पेटतोय की तो ते गाववाल्यांची त्यांनी फसवणूक केली, काय आठ हजार रुपये एकरीनं वगैरे ती जागा घेतलेली आहे फसवून दमदाटी देऊन वगैरे काहीतरी असं.
हां हां
तर तो काय मुद्दा माहिती आहे का तुम्हाला?
हां.
त्याबद्दल काय माहिती आहे का?
त्यातला माहिती मुलग्याला मुद्दा आहे सगळा.
अच्छा अच्छा अच्छा. तू कुठे असतात तुमचे ते मुलगे?
मोठा मुलगा आहे ना, मुलगे मुंबईला गेला, इथंच असतात. हे त्यांचे ना माझे हे नातू दोघंजण, ती नात अशी ही नातवंड माझी.
ओके ओके. हम्म, हम्म, हम्म. ओके, म्हणजे गाव पूर्ण निर- निर्जनच आहे. एक दोन चार माणसा व्यतिरिक्त कोणच नाही इथं.
नाही, आता भरपूर माणसं, आता आता भरपूर माणसं, संपूर्ण लोक घरं दारं बांधायला तयार आता इथे सगळी झाली आता.
आता आलेत का? म्हणजे अच्छा, म्हणजे संपूर्ण लोक कुठं तुमचे असतात? मुंबईला?
नाही, मुंबईला नाही, ती याला करोटी,
ओके, कुठे?
करोटी करोटी म्हणून म्हणून दोडानी करोटीला आहे.
करोटी म्हणून. अच्छा अच्छा, करोटी. दोड आणि करोटीला हे झाली, स्थलांतरित झाले थोडक्यात.
हां हां.
मग ते जे आता चंद्रकांत अ, कोणते वळीव म्हणून कोण आहेत, त्यांनी इकडं पण काही चौकशी केलेली का बाबा तुमच्या जागा जमिनी संदर्भात काही चौकशी केली तुमच्याकडे?
नाही नाही, आमच्याकडे काही नाही केलेली.
हं, म्हणजे त्यांचा फक्त विषय.
आम्ही देतच नव्हतो जमीन.
अच्छा, हां.
आम्ही कुणीच गावानसुद्धा जमीन दोन मालकांनी फक्त दिली आहे, नाही तर गावानं आमच्या जमीन अजिबात दिली नाही.
अच्छा अच्छा, हां. म्हणजे
तिकडे गेलेत ना करोटीला, तरी पण त्यांनी जागा जमीन अजिबात हलवलेली नाही. जागा जमीन अशी ना अशीच आहे आमची.
मग तुमच्या ज्या दोडानीतली आहे ती जागा जमीन अशी इथल्या इथंच आहे ती.
आहे दोडानी जिथल्या इथे ती आता घरंदारं बांधतात.
अच्छा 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 अच्छा.
सर्व हे काय चाललं आहे, असे थोडी थोडी आपली वाडं घरं काहीतरी अशी बांधतात.
हं. आणि तुमच्या गावातून आणि त्या झाडां किती अंतर किती आहे एकूण?
तीन किलोमीटर.
अच्छा अच्छा, तीन किलो म्हणजे त्याची हद्दही तू गावाला लागलीच.
हो हो हो, लागलीच.
म्हणजे म्हणजे तुमच्याकडे काही ते जमीन मागायला वगैरे कोणते आलेलं नव्हतं त्यांच्यातलं, जे काय आहे ते झाडानेतच त्यांचं हे झालेलं आहे पूर्ण.
नाही नाही नाही, झाडाने येतात तिथं हद्दी आहे.
हं, हं.
हद्द म्हणजे कशी, दोडानी वेगळे आणि झाडानी वेगळे.
झाडांनी वेगळी, हां बरोबर.
हद्द आहे, बाडे आहेत, हद्द आहे सगळ्या बाड्या.
हं, हं, हं.
तुम्ही काय म्हणता, बुरुज वगैरे आहे ना.
हां, बुरुज वगैरे, हां, हद्दी खुणा वगैरे गावच्या त्या, हां.
हां हां, त्या त्या आहेत आमच्या. तिथनं इकडं दोडानी, तिथनं तिकडं झाडानी.
दोडानी तिकडे तिकडे झाडांनी. म्हणजे आता झाडांनी तसं बघितलं गेलं तर मनुष्य वस्ती काहीच नाही, काही नाही.
काही काही नाही अजिबात.
म्हणजे थोडक्यात आता आपल्याला असं लक्षात येतं, हे आजोबा खूप जुने येत आहे. तिथं ज जो पंच्याऐंशी वर्ष त्यांनी ह्या ठिकाणी काढलेले आहेत. त्या झाडाने जे गाव आहे जिथं तो भूखंड लाटल्याचा दावा केला जातोय, तर त्या ठिकाणी ग लोकसंख्या नाहीच आहे सध्या. सध्या लोकसंख्या अजिबात नाही ना तिथं, संप एकही माणूस तिथं नाही असे प्रथमदर्शनी समजते.
अजिबात नाही, एकही माणूस नाही.
आता हे आणि तुम्ही कोण ना तो या की इकडे एक मिनिट.
हे ना तू
अच्छा अच्छा, ठीक आहे. आजी तुम्हाला काय माहिती आहे का?
आम्हाला माहितीच नाही काय कुणी जमिनी घेतल्या काय ते,
तिला पण काय.
हा ना, आजी पण आहेत आपल्यासोबत.
आम्ही कशाला.
एक बघू त्या आजी काय देतात, कारण जुन्या माणसांना जेवढी माहिती असते ना तेवढे ना तो.
नाही नाही, आम्हाला माहिती त्यातली नाही. कुणी इकल्या कुणी दिल्या, गाववाल्यांनी त्या दिल्यात का काय ते आम्हाला काय माहिती नाही.
हां हां
हा.
अच्छा अच्छा, गाववाल्यांनी वगैरे काय दिलं ते तुम्हाला काहीच माहिती नाही.
हां, त्या झाडांच्या लोकांनी जमीन इकून गेली तेवढं आम्हाला माहिती आहे.
हां हां, मग ते जमिनी वगैरे त्या जे मालक आहेत त्या जात्या वळीव म्हणून कोण आहे ते इकडे तुमच्याकडे आले नव्हते ना काय जमीन वगैरे मागायला?
हां. नाही नाही, आमच्याकडं नाही.
अच्छा अच्छा, त्यांनी फक्त त्या झाडानेच गाव तिकडं झाडांच्या लोकांची जमिनी घेतल्या.
झाडांनी हो.
तर साधारणतः पर प्रथमदर्शनी एवढंच कळतंय की झाडानी हे गाव जे आहे त्या झाडानी गावामध्ये आता ते निर्मनुष्य आहे की एकही घर नाही आहे की ते एकही माणूस नाही आहे. आणि हे ज्या झाडांच्या जवळच एक गाव आहे दोडानी, त्या दोडानीमधले हे वयस्कर आजी आजोबांशी आत्ता आपण दिलखुलास चर्चा केली तर त्यांच्या पण सांगण्यावरून कळतंय की जे पुनर्वसित गाव झालेलं आहे झाडानी, त्यांच्या लोकांनी परस्पर त्या जे चंद्रकांत वळीव म्हणून को आहे जी एस टी अधिकारी त्यांना त्या जमिनी विकलेल्या आहेत. कॅमेरामन शरद झावरेसह मी संजय चोरगे, मी मराठी क्रांती, झाडानी.